हाय गाईज, कशा आहात तुम्ही? हा तुम्ही मजेत असाल. चला तर गाईज, आज बऱ्याच दिवसातून कुठं बोलते, कालच होता ब्लॉग टाकलाय. चला तर गाईज, आपला कालचा ब्लॉग तुम्ही एन्जॉय केला असेल, नसेल बघितला तर जाऊन आपल्या चॅनलवरती बघा. आणि आज आपण ब्लॉग काढतो म्हणजे आज काहीतरी असणार. तर आज आहेत आपल्या मामाच्या मुलाच्या हल्दी, तर हल्दी असणार म्हणजे राडा तर होणारच बाई. चला तर आपल्या ब्लॉगमध्ये असेच कंटिन्यू बघू शकता. ही बघा यू निधी बाबू का, अरे यो बाई, यो बाई, यो पिस्तूल राहिला. आता बोल ना.
काय बोलू सांग तू?
काय बोलू म्हणजे मला ब्लॉग मध्ये घेत नाही असं बोलतो ना. बोल.
कोण बोलतो?
तू बोल ना आता, दोन शब्द बोल.
अरे पण तू आता चुकी तुझी ना, तू आम्हाला घेत नाही.
आता घेतलंय तर मग बोल ना, मग काय बोलतो. निधी तू काय बोलते सांग. निधीला असते मला, निधी जमा असते मला.
मी काय बोलू?
निधी काय कंटिन्यू काय
सगळ्या ब्लॉग मध्ये नुसतं कंटिन्यू करत असा, या पुढे काही येतच नाही याला.
हा चला तर आपल्या ब्लॉग मध्ये असेच कंटिन्यू राहा, पुढे अशीच मस्ती धमाल असणार आहे. तर ब्लॉग मध्ये असेच कंटिन्यू राहा.
हे बघा, दुसऱ्या वेळेला कंटिन्यू वाला.
आयांश आयांश आज
बाबू मामा कुणाच्या?
सो गाईज, आता हल्दीचा कार्यक्रम सुरू होणार आहे. हे बघू शकता, थोडाफार तुम्हाला दाखवतो. गाईज, गाणे वाजवल्यामुळे मी काही शूट करणार नाही, समजून घ्या, कॉपीराईटचा विषय आपला.
बटवा देदास्वर चालला दोंडायाला, देदास्वर चालला दोंडाया.
चला गाईज,
जात गे कुरडीचा त्याला कुठा गयावलीचा, जात गे कुरडीचा, जात गे कुरडीचा त्याला कुठा गे.
काय बोलतो डॉन आला, ताशाला वन साइड आहे ताशावाला.
चाले भोरवती
मला दे बाई, मला दे, मला दे बाबू.
माझे जो,
हाय कर. हाय डॉन आमची.
व्हिडिओ करते बा.
काव्या काऊ विसरल्या.
व्हिडिओ करतो.
अरे हात तुम्ही लाव. विसरले वाटता मामाला.
तुझ्या आठवण काढते रोज. कप्या मला मोबाईल दिल तर मला कप्या मला मोबाईल.
मामाला विसरली ना? मामाला विसरली ना? हा पण बोलते.
आजच मामाने मोबाईल नाही दिला होता, पण कप्या मला मोबाईल द्यायचं बोलते. फेमस झाल्या मामा.
ये बा आमचा डॉन जाईल तिथं राडा करतोय बाई. इथं नाच नाच. काय पाणी आहे का? ठीक आहे ना, मग येतो मग.
जाय ना मग.
काऊ तुला नाही, तुला नाही बघ पाणी. हा नाही जाणार.
पाणी आहे, होय, जाणार आहे.
पाणी आहे. दे चल ते इकडं मला. याच्यासाठी काय दोन शब्द बाई, 100%. वन साइड कशामध्ये येतो माझा फोटो? आता बोल, आता तू युट्यूबला दिसशील. गेला काल आला बघ ना.
तिकडे करतो चल. तुला भूक लागली का रे?
तिकडं हल्दी चालू आहे ना, यांचा मेकअप बघा.
आज चालू लावतोय ना.
हे बघ मेकअप, अजून परत मेकअप चालू आहे ना निधी.
नाही, मी मेकअप नाही करत, मी तस.
गप तू. हे बघ डॉन काहीतरी घाला, डॉन काहीतरी शोधतोय. काय आहे तिला? तिचं मेकअप बोलतोय, मेकअप बोलते मी मेकअप नाही करत.
नको जा.
आणि या काय
ए, शपथ.
तिकडे हल्दी लागतात नाहीये बघ, मेकअप करतोय.
अरे घामाला नको ना आता.
किती पण मेकअप केला तरी तू कालीच.
तू मोठा कर आहे, तुला तर बायको का तर.
बाबू त्या बंद कर.
थांब रे, थांब रे. कामाचा पोर आहे ना. सो गाईज, बघू शकताय काय मला पण नाही माहित, पण घ्यायला लागेल यांचं नक्की. स्वतःच्या हाताने स्वतःनीच घ्यायचा, बरोबर ना? सो गाईज, आता मी जेवायला बसले आणि दोन दोन पापड बाई, आपली आपली सोयच आहे. दोन आहेत. चला तर गाईज, आता मी जेवून घेतो मस्त पद्धतशीर मध्ये. का आता तुम्हाला डायरेक्ट व्हिडिओ मध्येच टाकणार.
मला घे व्हिडिओ मध्ये.
एक नंबर. चॅनल को सबस्क्राईब करो.
तुमचे
ओ मामा.
पार्वतीने उंबरतरेला, पार्वतीने उंबरतरेला, एक सवाले सोन्याची सवाले तिला रूपे.
सो गाईज, फायनली असा लुक आपला कुर्ता असणार आहे, असा वेअर केलाय. कसा वाटतं भाई तुम्हाला? कमेंट करून नक्की सांगा. आणि कुर्ता बघितलेला भाई तुम्ही हसाल आणि त्यात आता गाणी पण लावली, काय बोलायचं.
हे बघा, हे बघा, हे बघा, एवढं
सो गाईज, कुर्ता बघा माझा, माझ्यासारखे चार बसतील. मी लय घालणार याला.
माझा आता पाय बसल, मी पण बसल अख्खी ह्याच्यात.
चार बसतील माझ्यासारखे चार. मी नाही घालणार, पॅन्टच ठेवतोय नाही. घे, चार बसतील माझ्यासारखं असं याच्यात.
हे बघा, हे बघा,
चालतंय गाईज, फायनली लुक आपला असा असणार आहे आणि
पॅन्ट अशीच ठेवणार आहे तो.
थोडं एक दोन शूट घेतो. सो फायनली गाईज, आपल्या सोबत आहे.
मृगनैनी तू ना.
लुक तुम्हाला दाखवतो. 2-3 सिनेमॅटिक व्हिडिओ एन्जॉय करा.
माझी सासू तुझी मदर ए माझी होणारी हमसफर. I like your beauty, I like your fashion, तुझ्यावर थांबून आहे माझी नजर. एक
गाईस, कशात तुम्ही? तुम्हाला आता तुम्हाला काहीतरी दाखवतो. पार्टी बघा यांची.
दालमुंडी.
दालमुंडी.
बऱ्याच दिवसात नाही या कोंड्यामध्ये दालमुंडी खाण्यासाठी झालेलं आहे.
हा.
बघू आता.
ही बघ, ही बघ.
खूप छान वाटतोय आम्हाला.
पायर आहे.
कुठे वाटलं?
खूप छान वाटतोय.
ठीक आहे का?
हा.
गेली का?
बाबू, तुला कसं वाटतंय?
बरोबर?
मस्त. बाबा, बाबा असं कर.
जा ना.
बाबू, बाबू, असं कर.
असा कर, चल.
इकडे बाबू, असं कर लवकर.
त्याचा अंगठा तुटलाय तर तो काय करत यो बघा.
हे बघा बकासूर.
मग
याला पण थोडं औषध दे.
औषध तुला नाही द्यायची ती. नको. औषध नको का? कुठल्या हॉटेलला?
हे काय पाहिजे?
ती बंद करायला सांगितलं.
सो गाईज, हळदीचा ब्लॉग इथेच एंड करतो. 5:30 झालेत आता, जस्ट झोपून उठलो मी आणि ब्लॉग एंड करायचा राहिला होता. तो I hope तुम्हाला हळदीचा ब्लॉग आवडला असेल तर एक लाईक करून कमेंट शेअर नक्कीच करा. आणि लग्नाचा देखील ब्लॉग येणार आहे, तो देखील ब्लॉग बघायला विसरू नका. तो परत भेटू आता नेक्स्ट ब्लॉगमध्ये. Bye, tata, bye bye.